मराठा आंदोलनामुळं आरक्षणासंदर्भात अधिसूचना निघाल्यानंतर आता हा प्रश्न संपलेला आहे आणि आता कुणबी नोंदी असणाऱ्या सर्वांनाच कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं वाटत होतं. पण हे सर्व वाटत असतानाच रोज नवनवीन समस्या सुद्धा उभ्या राहताना दिसत आहेत. आंदोलकांच्या मागणीनुसार शासनानं सगे सोयरे या शब्दाची व्याख्या करून तसा अधिसूचना सुद्धा काढली आणि या संदर्भातला मसुदा जो आहे तो 16 फेब्रुवारीपर्यंत सूचना आणि हरकतीसाठी खुला ठेवला. आता या अधिसूचनेलाच कोर्टात आव्हान दिलं गेल्याचं समजतंय. ओबीसी संघटनेतर्फे या संपूर्ण अधिसूचनेला न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. ओबीसी वेल्फेअर फाउंडेशनचे ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी या बाबतीत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेत संविधानाच्या विरोधात जाऊन सगे सोयरे याची व्याख्या बदलण्यात येऊ नये अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. कोर्टामध्ये विषय गेलाय म्हणजे तो रखडणार का असा प्रश्न आता उपस्थित होताना आपल्याला दिसतोय. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेणार आहोत की आरक्षणाविरोधात नेमकी काय याचिका दाखल करण्यात आलेली आहे, यासोबतच याच्यामुळे आरक्षण रखडेल का याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षणाअंतर्गत म्हणजे कुणबी आरक्षण खरं तर सगळे सोयरे या धर्तीवरती कुणबी पत्र देण्याचं आश्वासित केलं, म्हणजे तशी अधिसूचना काढली. त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या केली, मसुदा जोडला आणि खाली डिटेलमध्ये त्यांनी कोण नातेवाईक चालतील, कोणाचं चालेल, सजातीय असेल तर पुरावा, गृह चौकशी हे सर्व डिटेल त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं होतं. पण याच्यामुळे झालं काय, तर याच्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हा निर्णय मूळ ओबीसी जे आहे त्यांच्यावरती अन्याय करणारा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात हरकती घ्याव्या असं आवाहन त्या त्या समाजातील नेत्यांकडून करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानुसार हरकती सुद्धा घेतल्या जात आहेत असं आपल्याला दिसतंय. मराठा आरक्षणासाठी छेडलेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांनाही तसंच सजातीय विवाह आणि त्याचा पुरावा जर का दिला तर त्यांना सुद्धा kunbi praman patra देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली अधिसूचना काढली आणि या अधिसूचनेवरती 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती आणि सूचना सुद्धा मागवलेल्या होत्या. मग राज्य सरकारने हा जो निर्णय घेतला अधिसूचनेसंदर्भातला, त्याच्यानंतर ओबीसी संघटनांनी आणि नेत्यांनी या एकूणच अधिसूचनेविरोधात आणि या एकूणच निर्णयाविरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून येते. या संदर्भात ओबीसी संघटनांच्या सातत्याने बैठका झाल्या आणि आता ओबीसी वेलफेअर फाउंडेशनतर्फे ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. मराठा आरक्षणाच्या या अधिसूचनेविरोधात छगन भुजबळ सुद्धा आक्रमक झालेले दिसून येते. तसं ते पूर्वीपासूनच आक्रमक होते, पण आता त्यांनी संपूर्ण समाजाला या अधिसूचनेवरती हरकती नोंदवण्याचं आवाहन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ओबीसी समाजामधून मराठा आरक्षण देण्याची सुरुवात जी झालेली आहे ती थांबवावी अशी मागणी छगन भुजबळ यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. मग ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं आणि आता त्यावरतीच भुजबळांनी ही मागणी केलेली आहे की बाबा हे तुम्ही प्रमाणपत्र जे देताय हे कुठेतरी थांबवा. मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या मागणीचाही भुजबळांनी पुनरुच्चार या निमित्ताने केल्याचं दिसून येते. त्यांना वेगळं आरक्षण द्या, त्याला हरकत नाही, पण ओबीसीमध्ये आरक्षण नको अशी काहीशी ही भूमिका आपल्याला दिसून येते. आता जी याचिका दाखल झालेली आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये या अधिसूचनेच्या विरोधात, त्यात काय म्हणलंय तर संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयरे याची व्याख्या बदलण्यात येऊ नये असं या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. त्या संदर्भातल्या अजून डिटेल्स काही समोर आलेले नाहीयेत. राज्य सरकारनं सगळे सोयरे या शब्दाला धरून kunbi praman patra देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधातच त्याला विरोध करणारीच ही याचिका असल्याचं दिसून येत आहे. आता संविधानाच्या विरोधामध्ये जाऊन सगळे सोयरे अशी व्याख्या बदलता येत नाही असं नमूद करत ही याचिका दाखल करण्यात आलेली दिसून येते. आता लवकरच या याचिकेवरती सुनावणी अपेक्षित आहे आणि ही सुनावणी होत असताना या काळामध्ये ओबीसी समाज विरुद्ध आरक्षणासाठी लढणारा मराठा समाज यांच्यामध्ये कायदेशीर लढाई आपल्याला पाहायला मिळू शकते. राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेवर ओबीसी नेत्यांनी आक्षेप घेतल्यानंतर मनोज jarange patil यांनी ओबीसी आरक्षणाविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा जो दिलेला आपल्याला दिसून येतोय. मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करते. आम्हाला सर्वसामान्य ओबीसी बांधवांचं नुकसान करायचं नाहीये, मात्र भुजबळ जर आमच्या आरक्षणाला विरोध करत असतील तर नाईलाजाने आम्हाला ओबीसींच्या आरक्षणाविरोधात न्यायालयामध्ये जावे लागेल. त्याच्यामुळं हे 27% आरक्षण रद्द होऊ शकतं. ही सगळी प्रक्रिया कशी झाली आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कशी राबवली जात आहे हे आम्हाला सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावं लागेल असं मनोज jarange patil यांनी म्हटलेलं आपल्याला दिसून येते. आणि जर का ह्याच्यामध्ये पुढं काही जाऊन झालं तर त्याला जबाबदार छगन भुजबळ हेच असतील, हे ओबीसी बांधवांनी लक्षात घ्यावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. याच्या सोबतीने म्हणजे जे काही आक्षेप नोंदवले जात आहेत या अधिसूचनेवरती किंवा जे काही नवीन आरक्षण जे दिलेलं आहे त्या संदर्भात जे काही आता त्यांनी नवीन नियमावली दिलेली आहे तिथे सुद्धा काही आक्षेप आपल्याला दिसत आहेत. जसं की शिंदे समिती जी आहे त्याच्यावरती आक्षेप घेतलेले दिसून येत आहेत. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायाधीश संदीप शिंदे समिती ही फक्त मर्यादित समिती असून मागासवर्ग आयोग नसताना मराठा किंवा कुणबी जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगाने, राज्य किंवा राष्ट्रीय आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवलेले नसताना या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वितरण केलं जाते. तसंच भारतीय संविधानातील आर्टिकल 338 ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत इंटिग्रिटी किंवा आसक्ती नसलेले सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना माननीय न्यायाधीश सुनील सुक्रे, श्री ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती आणि इंटिग्रिटी असलेल्या व्यक्तींच्या मागासवर्ग आयोगावरती नियुक्त्या कशा केल्या असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. म्हणजे जे कोणी या समितीवरती असायला पाहिजे ते आसक्ती नसलेले, त्याच्याशी संबंधित नसलेले, इंटिग्रिटी नसलेले असायला पाहिजेत असा हा आक्षेप आहे आणि इथे त्यांची इंटिग्रिटी आहे असं म्हटलं जातंय. आणि त्याला जोडूनच इंदिरा साहनी खटल्याचा संदर्भ दिला जातोय. यासोबतच डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हा सुद्धा या ठिकाणी संदर्भ दिला जातोय. अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे गोखले इन्स्टिट्यूटशी संबंधित. आता मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी गोखले इन्स्टिट्यूट यांची निवड करण्यात आली आणि याच गोखले इन्स्टिट्यूटने या आरक्षणाच्या संदर्भातील अगोदरचा जो काही प्रश्नावली आपल्याला दिसतीये, ही प्रश्नावली बनवलेली आपल्याला दिसून येते. यांनी अगोदर सुद्धा आरक्षणासंदर्भात अहवाल दिलेला होता, पण सर्वोच्च न्यायालयातील जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन या याचिकेवर निकाल देताना हा अहवाल चुकीच्या पद्धतीने तयार केला असल्याचा सुद्धा आरोप केला जातोय. म्हणजे या संदर्भात खूप साऱ्या गोष्टी आहेत, हरकती नोंदवल्या जातात. आता ही हरकत आहे, आता ही हरकत खरी किंवा खोटी याची शहानिशा केली जाणार आहे. म्हणजे या हरकती किंवा सूचना ज्यावेळेस सरकारकडे जमा होतील तर त्या हरकतींची ते योग्य त्या पद्धतीने नोंद घेतील, याच्यामध्ये तथ्य कितपत आहे हे जाणून घेतील. त्याला त्यांनी जे काही नुसती हरकत नोंदवली, दोन ओळीमध्ये काहीतरी हरकत नोंदवली तसं नाहीये, त्या हरकतीला जोडून पुरावा देणं अपेक्षित आहे, सबळ असे पुरावे असणं अपेक्षित आहे, डॉक्युमेंट्स त्याला जोडणं अपेक्षित आहे. जर का ते योग्य असेल तर आणि तरच सरकार त्या संदर्भात विचार करेल आणि जर का सरकारला जे काही योग्य वाटेल त्याच्या संदर्भातच ते विचार करतील आणि म्हणूनच या खरं तर हरकती मागवलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. थोडक्यात काय तर अधिसूचनेमध्ये दिलेला मसुदा, खुद्द अधिसूचना आणि समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी प्रश्नावली निर्माण केलेली गोखले इन्स्टिट्यूट या सर्वांवरती सध्या टीका होताना दिसते. आणि आता तर मॅटर कोर्टामध्ये गेलेला आहे, त्याच्यात सोबतीने मोठ्या प्रमाणामध्ये हरकती सुद्धा राज्य सरकारकडे पाठवल्या जाताना दिसत आहेत, ज्याच्यामुळे असं म्हटलं जातंय की आरक्षणाचा मार्ग जो आहे हा खडतर होत चाललेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला हरकती यासोबतच सूचना, समाजाची मागणी, मग कुणबी समाज, मराठा कुणबी समाजाची मागणी, ओबीसी समाजाची मागणी, आंदोलनकर्त्यांची मागणी, या सर्व मागण्यांचा विचार करून काही ना काहीतरी सुवर्णमध्य काढावं लागणार आहे आणि खरं तर याच ठिकाणी सरकारची परीक्षा आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडलेली असेल, पटलेली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.